जीवाला काही गोष्टी सुलभ आहेत व काही गोष्टी दुर्लभ आहेत. सोप्या भाषेत सांगू, काही गोष्टी आपल्याला सहजतेने मिळतात आणि काही गोष्टी मिळवण्यासाठी जीवाला काय करावं लागतं? प्रयत्न करावा लागतो. काय सहजतेने भेटतं ऐका. 9 महिने 9 दिवस ज्यावेळेस आईच्या गर्भात राहून आपण जन्माला येतो, जन्माला आल्याच्या नंतर ही नैसर्गिक साधन सामुग्री, ऊन, वारा, पाऊस, झाडाफळाचं जे काही निसर्गाचे काही जेवढं दिसतं, ह्या गोष्टी कशा मिळतात? जन्माबरोबर सहजतेने मिळतात. याच्यासाठी काही प्रयत्न करावे लागतात का? नाही. तशा अनेक गोष्टी आपल्याला जन्माबरोबर सहजतेने भेटतात, परंतु प्रामुख्याने 4 गोष्टी खऱ्या अर्थाने आपल्याला जन्माबरोबर मिळतात. पहिली गोष्ट, मृत्यू माणसाला सहज येतो. दुसरी गोष्ट, आळस माणसाला सहज येतो. तिसरी गोष्ट, व्यसन माणसाला सहजतेने लागतं. आणि चौथी गोष्ट, मूर्ख माणसाला सहजतेने भेटतात. मृत्यू माणसाला सहजतेने येतो. ज्या अर्थी जन्म झालाय बाबा त्या अर्थी मृत्यू कसा आहे? अटळ आहे. भगवान गीतेमध्ये वर्णन करतात, जातस्य हि ध्रुवर मृत्युर ध्रुवं जन्म मृतस्य च तस्मात् परिहार्यर्थे न त्वं शोचितुमर्हसि. किंवा ज्ञानोबा त्या श्लोकावरती भाष्य करताना म्हणतात, ना तरी वधू असतो पैसे अखंडित होत जात जैसे, हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगे. सूर्योदय झाला ना त्या अर्थी सूर्यास्त हा होणार आहे. तर जन्माला आलो, मृत्यू कसा आहे? अटळ आहे. ज्यावेळेस तुमच्या खऱ्या अर्थाने मृत्यूची वेळ येईल, तुम्ही प्रयत्न करा, अगर करू नका, मरावं हे लागणार. परंतु जर वेळ जीवनामध्ये शिल्लक असेल, तुम्ही कितीही प्रयत्न केले मृत्यू येणार नाही. आपण सहज म्हणतो का हो, काल ते पाटलाचं पोर हो बिल्डिंग करून चौथ्या मजल्यावरून खाली पडलं, पण तरी सुद्धा काही झालं नाही का? वेळ आली नव्हती. आणि काल बातमीला मी पाहिलं, एका महिलेला बाजारात गेले असताना उन्हाचा तीव्र झटका आला आणि त्या झटक्यात महिला मृत्युमुखी पडली. मला सांगा, बिल्डिंग चौथ्या मजल्यावरून पडून जर खऱ्या अर्थाने मृत्यू येत नसेल तर समजा मृत्यूची काय वेळ शिल्लक आहे. आणि जर उन्हाचा झटक्याने जर मृत्यू येत असेल ते एक निमित्त असतं. मृत्यूची वेळ आली ना, आपण म्हणत असतो असं नव्हतं व्हायला पाहिजे किंवा एवढ्या साध्या गोष्टीने कशा अर्थाने मृत्यू येईल, परंतु महाराज ते एक निमित्त असतं. मृत्यूच्या उन्हाच्या झटक्याने जर मृत्यू येत असेल तर समजा काय मृत्यूची वेळ आली होती. महाराज तो त्या ठिकाणी सांगतात की मृत्यू हा माणसाला सहजतेने येतो. मृत्यू यावा याच्यासाठी काही एक प्रयत्न करावे लागत नाही. प्रयत्न करा, अगर करू नका, वेळ आल्यावर तर निश्चितच येणार आहे. मृत्यू कसा आहे त्या संबंधाने तुकोबाराय एक प्रमाण त्या ठिकाणी सांगतात. महाराज म्हणतात, नलगे द्यावा जीव सहजाची जाणार, नलगे द्यावा जीव सहजाची जाणार, आहे तो विचार जाणार काही, जाना काय, आहे तो विचार जाना काही जाना काय, मरण मागे तो गाढवाचा बाळ, मरण मागे तो गाढवाचा बाळ, मरण मागे तो गाढवाचा बाळ, मरण मागे तो गाढवाचा बाळ. नलगे द्यावा जीव सहजची जाणार आहे तो विचार जाना काय, आहे तो विचार जाना काय, जाणार आहे तो विचार जाना काय, आहे तो विचार जाना काय. महाराज म्हणतात निलगे द्यावा जीव आणि सहजची जाणार. मृत्यू कसा येणार आहे? सहजतेने येणार आहे. प्रमादाला धरून बोलतो, प्रमाणिक बोलत असावा. हा, मृत्यू माणसाला सहजतेने येतो. दुसरी गोष्ट, मूर्ख माणसाला सहजतेने भेटतात. मला सांगा, चांगली माणसं जीवनामध्ये जर भेटायची असेल त्यासाठी माणसाला पावलं झिजवावी लागतात, परंतु मूर्खांची भेट व्हावी याच्यासाठी काही एक करायची गरज नाही. गावोगाव मूर्ख हे भेटत असतात. हो, चंदनाचं झाड जर तुम्हाला पाहायचं असेल त्यासाठी तुम्हाला महाराज हो खूप सायास करावे लागतील. जिथं कुठं असेल तिथे जाऊन ते पाहावं लागेल, बघावं लागेल. परंतु जर तुम्हाला बाभळी जर पाहायची असतील तर कुठं जायची गरज आहे का? नाही. गावगाव ह्या असतात, तर गावगाव हे मूर्ख असतात. ऐका, एका गावामध्ये एक मूर्ख होता. आता जन्मजात कोणी मूर्ख नसतो, परंतु माणसाची कृती असते. संपूर्ण गाव त्याला मूर्ख म्हणायचं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, मोठ्यांपासून पार म्हाताऱ्यापर्यंत सर्वजण त्याला काय बोलायची? मूर्ख. हा वैतागला, म्हटलं आपल्या जिंदगीला काय अर्थ नाही. कोण म्हणतोय तो बरं का, संपूर्ण गाव काय म्हणतोय? मूर्ख. म्हटलं आपल्या जिंदगीला काय अर्थ नाही, गाव सोडायचं, निघून जायचं. दुसऱ्या गावात गेला, कुठे? मोरगिरीला गेला. मोरगिरीला गेल्याच्या नंतर हो दुपारची वेळ होती ना, हा एका विहिरीजवळ गेला आणि विहिरीजवळ गेल्याच्या नंतर विहिरीत पाय सोडलं आणि तिथं असा काठावर पाय सोडून बसला. काही वेळानंतर महिला मंडळ त्या ठिकाणी आल्या, लांबून पाहिलं तर म्हटलं कोणताही माणूस विहिरीत पाय सोडून बसलेला आहे, पण जवळ गेला म्हटले हा तर गावातले माणूस दिसत नाही, परंतु कोणी का असं काय मूर्ख माणूस आहे, काय कळतंय का नाही, लोक त्या विहिरीचं पाणी पितात आणि हा त्याच्यात काय बसलाय, पाय सोडून बसलाय. असं मूर्ख माणूस आहे जसं म्हटलं का तो लगेच उठला. तो म्हटला का हो तू मला ओळखलं कसं काय? ती महिला म्हणू लागल्या अरे ओळखायचं काय त्यामध्ये, तू मूर्खपणा कृतीच तुझी मूर्खपणा सिद्ध करते, तर तुझ्या काय कपाळावर लिहिले का तू मूर्ख आहे? नाही ना, बरोबर की नाही? पण माणसाची काय करत असती मूर्खपणा ही कृती काय करत असती सिद्ध करत असती. तसे गावगाव हे खऱ्या अर्थाने मूर्ख आपल्याला पाहायला मिळतात. कसे मूर्ख सांगू साहेब? गावचा सप्ताह आला की 2 रुपये देणार नाही. हो, एखादी गावात जर विहीर होत असेल यांच्या आता समजा एखाद्याच्या वावरात होत असेल तर होऊन द्यावं की नाही? काय म्हणणं आहे तुमचं? हो झालं, होऊन दिलं पाहिजे की नाही का? आणि किमान अख्खं गाव तुमच्या विहिरीचं काय पाणी पिल, पण तिथं आडी येणार. हो ऐका, भगवंतांनी ज्यावेळेस ही सृष्टी निर्माण केली, सृष्टी निर्माण करत असताना जीव निर्माण केले, जीव निर्माण करत असताना काही काय झालं म्हणतात जारज निर्माण केले, काही अंडज निर्माण केले, काही स्वेदज निर्माण केले आणि काही उद्बीज निर्माण केले. या चार प्रकारामध्ये खऱ्या अर्थाने जीवाची रचना केली. संपूर्ण जीवांचं तुम्ही निरीक्षण करा. हो, आज सरपटणारे प्राणी कसे आहेत? आडवे, बरोबर की नाही? हा. त्यानंतर पाळीव प्राणी आडवे, जंगली प्राणी आडवे, सर्व जीव कसे आहेत? आडवे. पण ह्या सर्व जीवांमध्ये एकमेव जीव असा उभा केला तो म्हणजे मानव, ही मानवाची जात. परंतु इतर जीव सर्व जीव आडवे आहेत, तर त्यांच्यात थोडा सुद्धा आडवेपणा नाही. परंतु मानव एकमेव जो उभा आहे पण त्याच्यात किती आडवेपणा आहे, एखाद्या गावचा सप्ताह सुद्धा होऊन द्यायचा नाही. विठाला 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 विठाला. मूर्ख माणसाला सहज ते भेटतात. मी सांगत होतो, हो, पहिली गोष्ट
याला आवाज द्यायला
विक्षेप करू नका. विठाला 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 हो, मृत्यू माणसाला सहजतेने येतो, मूर्ख माणसाला सहजतेने भेटतात. आणि तिसरी गोष्ट, हो, आळस माणसाला सहजतेने येतो. आळस यासाठी काही करायची गरज नाही. हो, आता तरी तुम्ही 7 ते 9 कीर्तन केले त्यामुळे एवढी तरी त्या मानाने गर्दी दिसते. हे जर मूर्ती 11 असताना याच्यातली निमी सुद्धा राहिली नसते. सगळ्यांनी खायला भात खाला असताना धुतला हातन गडी लावून झोपली असते. परंतु 7 ते 9 केले ते अगदी एकदम उत्तम झालं. हो, आळस माणसाला सहज येतो. आळस येण्यासाठी काही करायची गरज नाही. दररोज एक भाकर खातो, तेवढं चोखण फक्त वाढवायची आणि वाढवायच्या नंतर जेवण झालं की जेवणाच्या अगोदर मच इच्छा असते काय कीर्तनाला जायचं, परंतु जेवण झाल्याच्या नंतर इच्छा काय होती नाहीशी होती. म्हणजे आळस माणसाला सहजतेने येतो. विठाला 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 मृत्यू माणसाला सहजतेने येतो, मूर्ख माणसाला सहजतेने भेटतात, आळस माणसाला सहज येतो. आणि चौथी गोष्ट, हो, ऐका, तीन चार गोष्टी खऱ्या अर्थाने जीवाला सहजतेने भेटतात, परंतु काही गोष्टी मिळवण्यासाठी जीवाला प्रयत्न करावा लागतो, सायास करावा लागतो, किंबहुना त्या गोष्टी जीवाला काय आहेत, दुर्लभ आहेत. काय काय दुर्लभ आहे? सुभाषितकार त्या संबंधाने वर्णन करतात. संपत सरस्वती सत्यम संतानं सदनुग्रहः सत्ता सुकृत संभारस सकारा सप्त दुर्लभाः. सुभाषितकारांनी 7 गोष्टी आपल्याला दुर्लभ सांगितलेल्या आहेत. त्यातील पहिली गोष्ट दुर्लभ सांगतात संपत्ती. धन मिळणं कसं दुर्लभ आहे. आज संपूर्ण जगताचे निरीक्षण करा, हो, संपूर्ण जग धावताना दिसते. कशासाठी? पैशासाठी, बरोबर की नाही? सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत प्रत्येक जण आज जी काही 100% कर्म करतो, तर 100% कर्मामागील 90% कर्माचा हेतू काय असेल तर काय? धन मिळवायचं, बरोबर की नाही? लहानांपासून मोठ्यांपर्यंत, मोठ्यांपासून फार म्हाताऱ्यांपर्यंत प्रत्येकाचा हेतू हा धन मिळवण्यासाठी चालू आहे. आता मला म्हणजे लक्ष द्या इकडं. आता यात्रेच्या दिवशी तुमच्या घरी पाहुणे वगैरे येतील आणि पाहुणे आल्याच्या नंतर पाहुणे काय करतात? पाहुणे आल्याच्या नंतर पाहुणे काय करतात की बाबा तुमच्या मुलांसाठी काहीतरी, लहान मुलं असेल तर मुलाला काहीतरी खायला वगैरे घेऊन येतात, नाही खायला आणलं त्याला एखादं खेळणं वगैरे आणतात. एवढं करून नाही जमलं तर जाता जाता मुलाच्या हातात 5-50 रुपयाची नोट ठेवून जातात. जातात ना? हा, 5-50 रुपये नोट ठेवून जातात आणि 5-50 रुपये देऊन गेल्याच्या नंतर तुम्हाला ते 50 रुपये घ्यायचे असतात. घेण्यासाठी तुम्हाला मोठे सायास करावे लागतात. तुम्ही म्हणाल लहान मुलाच्या हातातून 50 रुपये घ्यायला काय बरं, पण लय सायास करावे लागतात. कारण ते लहान मुलं एवढं मोठी फीट धरतं ना, एकतर त्या माता माऊलीला त्या मुलाला काहीतरी खायला द्यावं लागतं, तेवढं नाही जमलं तर त्याला खेळणं द्यावं लागतं, आणि याच्यावर जमलं नाही तर सरते शेवटी त्याला मोबाईल द्यावा लागतो. त्यावेळेस ते लहान मुल हातातली 50 रुपयाची नोट देतो. म्हणजे लहान मुलाला सुद्धा कळतंय काय पैसा हा महत्वाचा आहे. आणि काही वयोवृद्ध माणसं आपण सहज त्यांना म्हणतो, बाबा अहो मराले एक दिवशी, हा जे काही आयुष्यभर कमावलं असेल किमान मुलाबाळांच्या नावे करून टाका, किंवा तुम्ही गेल्याच्या नंतर त्यांच्या भांडण तंटे नसावे. पण ती काय म्हणतात, आम्ही जर अजून 2-4 वर्ष जगलो तर, असं म्हणून ती स्वतःही काही जीवनामध्ये उपयोग करून घेती नाही. एखादा पैसा आहे तर काय करेल, आळंदी पंढरीची वारी करेल, तीर्थयात्रा करेल, पण ते करती नाही. पैसाच पैसा जर दडपून ठेवतात आणि एक दिवस जातात कुठे मरून, आणि मेल्याच्या नंतर मग त्यांचा पैसा सापडतो. कुणाचा कणकेत, कुणाचा दिवळीत, कुणाचा गोठ्यात, कुणाचा झोपायच्या जागेखाली, अजून अजून नाना ठिकाणी पैसा सापडतो. म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत कला, क्रीडा, राजकीय, आध्यात्मिक, नवे नवे सर्वसामान्य जरी असला, प्रत्येक क्षेत्रातील मनुष्याची धावपळ कशासाठी चालू? पैशासाठी चालू. मग महाराज जीवाने धन कमवू नये का? तर कमवलं पाहिजे. ऐका, शास्त्राने आम्हाला चार पुरुषार्थ सांगितले. शास्त्र असं सांगतो, धर्मार्थ काम मोक्षाणाम यस्य कोपी न विद्यते अजागलस्तमचैव तस्य जन्म निवर्तक. शास्त्राने चार पुरुषार्थ सांगितले. पहिला पुरुषार्थ धर्म. काय? पहिला धर्म, दुसरा अर्थ, तिसरा काम आणि चौथा मोक्ष. यातील जो दुसऱ्या क्रमांकाचा पुरुषार्थ सांगितला ना, तो अर्थ, पैसा कमवणे हा पुरुषार्थ. त्याच्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा काम, याला सुद्धा संतांनी पुरुषार्थ म्हटलं गेलं आहे. म्हणाल काम हा संतांनी अनेक ठिकाणी विकार म्हणून वर्णन केलेलं आहे, बरोबर की नाही बाबा? कामाला काय म्हटलेलं? विकार म्हणून वर्णन केलेलं आहे. पण या ठिकाणी संतांनी मात्र पुरुषार्थ, संतांनी म्हणा शास्त्राने सुद्धा काय सांगितलेलं, हा पुरुषार्थ आहे. पण यावर चातुर्मासामुळे आमचे श्री गुरु चैतन्य महाराजांनी एक उदाहरण दिलं. ते सांगायचे बाबा काम हा पुरुषार्थच आहे, परंतु कसा, त्याची संगती लावायची. म्हणजे पहिला पुरुषार्थ कोणता? कोणता सांगितला पहिला पुरुषार्थ? बोला. जेवायला काय? हा काय?
बालुशाही.
हा बुंदी आहे का? हो बुंदी आहे, लक्ष द्या. बोला मग किमान. पहिला पुरुषार्थ कोणता सांगितला? धर्म. धर्म, लक्ष द्या. हो, ते सांगायचे की काम सुद्धा पुरुषार्थ आहे, पण कसा? धर्माला अनुसरून जर काम असेल तर तो पुरुषार्थ आहे. धर्माला अनुसरून जर अर्थार्जन असेल तर तो सुद्धा काय आहे? पुरुषार्थ. आणि दुसरी संगती सांगायची, शेवटचा पुरुषार्थ कोणता आहे? मोक्ष. मोक्षाला अनुसरून जर धन कमवलं तो काय आहे? पुरुषार्थ आहे. आणि मोक्षाला अनुसरून जर काम कमवला तो सुद्धा पुरुषार्थ आहे. म्हणून जीवाने धन हे कमवलं पाहिजे. ऐका, पैसा तो सब कुछ नहीं है, लेकिन पैसे के बिना कुछ भी नहीं. साहेब सप्ताह करायचा म्हटला तर पैसा एक पाहिजेच की नाही? बरोबर. कोणत्याही क्षेत्रामध्ये घर बांधा म्हणा, घर बांधायचं म्हटलं, लग्न करायचं म्हटलं तरी पैशाची ही गरज आहे. म्हणून जीवाने धन कमवलं पाहिजे. पैसा जर नसेल तर गावकी गावकी किंमत नाही, किंमत देत नाही, बायका मुलं किंमत देत नाही. पण पैसा जर असेल तर शेठ साहेब हे सर्व गोष्टी पदव्या लागायला येतात. कधी पैसा आहे तोपर्यंत म्हणून जीवाने धन हे कमवलं पाहिजे. शास्त्राने सांगितलं बाबा धर्म अर्थ हा काय पुरुषार्थ आहे. बरोबर, शास्त्राने सांगितलं असं नाही, हो आमचे संत सुद्धा सांगतात, कारण शास्त्रापेक्षा संत काय आम्हाला जवळचे हे महाराज म्हणतात. धर्मार्थ काम मोक्ष आपल्या संतांनी तुम्हाला मला सांगितलं धर्मार्थ काम मोक्ष आणि शिव देखता प्रत्यक्ष. आपण पुढचं त्या ठिकाणी घ्यायचं नाही, परंतु काय सांगितलं? धर्म अर्थ, धर्म कमवला हा काय पुरुषार्थ, धर्म अर्थ काम मोक्ष. म्हणून संतांनी धन हे कमवलेलं, हो कमवलं त्या ठिकाणी सांगितलेलं. संतांनी सांगितलं काय? धनाचे.